हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 32वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 32. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता आहेत, आत्म औपम्येय सर्वत्र समं पश्यति यो अर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेने पाहतो तोच परिपूर्ण योगी होय. तर इथे काय दिलंय? आत्म. आत्म म्हणजे आपल्या स्वतःच्या, शब्दशः अर्थ बघून सांगते. औपमेय, तर आपण उपमा म्हणतो ना, उपमा तसं, तर ते काय आहे? तुलनेत. औपमेय म्हणजे तुलनेत, तुलनेने. हा योगी काय करतोय? सर्वत्र समम पश्यती, पाहतो. कशा दृष्टीने पाहतो तो? समम, सर्व ठिकाणी त्याची सर्वांप्रती समदृष्टी आहे. म्हणजेच तो काय करतो आहे? सर्व जीवांना समदृष्टीने पाहतो. आणि अर्जुन म्हणजे हे अर्जुना, असं भगवंत अर्जुनाला सांगतात. दुसरी ओळ, सुखम वा यदि वा दुःखम, म्हणजे त्या जीवांच्या सुखामध्ये किंवा दुःखामध्ये. स योगी परमो मतः, तर असा योगी काय करतो आहे? समम, वरच्या ओळीत आलाय, तर तो समतेने सगळ्यांकडे त्या त्यावेळी पाहतो आहे. तर तो कसा आहे? स योगी परमो, तर योगी परमो म्हणजे काय? तो परम योगी आहे, म्हणजेच परिपूर्ण योगी आहे. मतः, तर भगवंत काय म्हणतात? मानला जातो. तर असा योगी हा परिपूर्ण योगी मानला जातो. तर असा हा जो जीव आहे तो काय जाणतो? स्वतःच्या तुलनेने जाणतोय. म्हणजे तो जाणतोय की मी कोण आहे? मी जीवात्मा आहे, मी भगवान श्रीकृष्णांचा दास आहे. जसं आपण म्हणतो ना तो श्लोक, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर हा योगी जाणतोय की मी भगवंतांचा दास आहे आणि सगळे जीव सुद्धा भगवंतांचेच दास आहेत, सगळेच भगवंतांचे अंश आहेत, आणि त्यामुळे तो सर्वांना समदृष्टीने पाहतो.
आणि तो जाणतो की ज्या अवस्थेत मी सुखी होतो तसंच काय आहे, अन्य लोक सुद्धा सुखी होतात. म्हणजे सुखाचा जसा मी अनुभव घेतो तसंच लोक पण अनुभव घेतात. आणि जसं मला दुःख आवडत नाही तसंच काय आहे, इतरांनाही दुःख आवडत नाही. आणि म्हणून असा योगी तो काय करतो, दुसऱ्यांना सुद्धा दुःख देऊ इच्छित नाही. कारण तो जाणतो की दुःख झाल्यावर मला त्रास होतो तसा इतरांनाही त्रास होईल आणि त्यामुळे मी कोणालाही दुःख देणार नाही. तो वैष्णव आचार्य समजवतात की असा व्यक्ती असतो तो नेहमी नेहमी काय करतो, सर्वांप्रती सहानुभूती ठेवतो. तर सहानुभूती जो शब्द आहे त्याचा फोड अशी आहे, स अधिक अनुभूती. अनुभूती म्हणजे अनुभव. म्हणजे तो काय जाणतो, <coughs> इतरांना माझ्यामुळे काय काही जर दुःख झालं तर काय विचार करतो की मलाही असं कोणी माझ्याशी वाईट वागलं असतं तर मलाही दुःख झालं असतं. म्हणून तो विचार करतो की मी कोणालाही माझ्या वागण्यामुळे, माझ्या बोलण्यामुळे समोरच्याला दुःख होईल असं मी काही कृती करणार नाही. मी कोणाला दुःख होईल, वाईट वाटेल असा विचारही मी करणार नाही. तर तो असा विचार करतो, माझ्या बाबतीत जर असं झालं असतं तर मला आवडलं असतं का? नाही, मला त्रास झाला असता, मग इतरांनाही त्रास होईल ना जर मी अयोग्य वागलो तर. तर अशा विचाराने तो राहतो आणि त्यामुळे तो सर्व जीवांकडे स्वतःच्या तुलनेने पाहतो. म्हणजेच त्यांचं सुख काय आहे ते तो जाणतो. मला सुख झाल्यावर जसा मला आनंद होतो तसाच इतरांनाही होतो. मला दुःख होतं तेव्हा मला त्रास होतो तसं इतरांनाही त्रास होतो. तर मी कोणाच्याही दुःखासाठी कारणीभूत होणार नाही असं तो जाणतो. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की 5.25 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते. तर आपण सगळेच आधीच्या अध्यायातला 25वा श्लोक आहे 5.25, तो काढूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, लभन्ते ब्रह्म निर्वाणम ऋषया क्षीण कल्मषा छिन्न द्वैधा यत आत्मानः सर्वभूत हिते रतः. जे संशयापासून उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वाच्या पलीकडे आहेत, ज्यांचे मन अंतरातच रममाण झाले आहे, जे सर्व जीवांच्या कल्याणार्थ कार्य करण्यामध्ये नेहमी व्यस्त असतात आणि जे सर्व पापांपासून मुक्त आहेत ते ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती करतात. तर या श्लोकाचा संदर्भ देऊन श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की जसं आपण 5.25 मध्ये दुसऱ्या ओळीतला शेवटून दुसरा शब्द बघितला, काय आहे तो? सर्व भूत हिते रता. तर सर्व भूत म्हणजे भूत म्हणजे जीव, सर्व जीवांचं हित म्हणजे काय? कल्याणार्थ, रता म्हणजे काय? तो रत आहे, मग्न आहे. तर असा हा योगी आहे. आता आपण पुन्हा येऊया जो आपला 32वा श्लोक आहे त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण सांगता आहेत, ती चर्चा वाचण्याच्या इथे येऊया. तर असा हा योगी कसा असतो? सर्व भूत हिते रता आहे, म्हणजेच तो सर्व जीवांच्या कल्याणार्थ कार्य करण्यामध्ये नेहमी व्यस्त असतो. तर हा योगी सगळ्या जीवांच्या हितासाठी कसा कार्य करतो त्याचं वर्णन 6.32 या श्लोकात दिलेलं आहे, असं श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहे. म्हणजे तो कसा वागतो सगळ्यांशी, कसं सगळ्यांचं हित होईल ह्याचा विचार करतो. म्हणजेच काय, तो योगी कसा आहे? सगळ्यांचा शुभचिंतक आहे, तो कोणाचाच द्वेष करत नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की तो योगी सर्व परिस्थितींमध्ये इतरांच्या सुख आणि दुःख यांच्याकडे अशा प्रकारे बघतो जसं तो स्वतःच्या सुख दुःखाकडे पाहतो. म्हणजेच तो जाणतो की मला जर दुःख होऊन मला त्रास होऊ शकतो तर इतरांनाही त्रास होऊ शकतो, तर अशी त्याला जाणीव आहे. त्या एक वैष्णव आचार्य समजवत होते की एका ठिकाणी काही भक्त एकत्र राहत होते आणि एक भक्त नेहमीच एक पदार्थ जो स्वयंपाकामध्ये गोडाचा होतो, हा गोडाचा प्रसाद, तर तो प्रसाद खाताना जास्त गोड पदार्थ खायचा. तर या जे वरिष्ठ भक्त होते त्यांनी त्याला विचारलं की का बरं तुम्ही एवढा सारा गोड प्रसाद खाता? तर त्या माणसाने उत्तर दिलं भक्तानी की मला गोड खूप आवडतं ना, म्हणून मी खातो. तर ते वरिष्ठ भक्त त्याला समजवत म्हणाले की जेव्हा तू खूप सारा गोड प्रसाद खातो तेव्हा तुम्ही म्हणता की मला आवडतं म्हणून मी खातो, पण इतरांनाही ते आवडत असेल ना, मग तुम्हीच जर एवढ्या मोठ्या प्रमाणात खाल्लं तर दुसऱ्यांसाठी पण उरलं पाहिजे ना थोडं थोडं खायला. त्यामुळे <clears throat> फक्त मला आवडतं म्हणून मला सगळं जास्त मिळालं पाहिजे हा भाव आपण न ठेवता इतरांचाही आपण विचार करायला पाहिजे. तर इथे भगवान श्रीकृष्ण एका गुणाबद्दल सांगतायत. हा जो योगी आहे त्याच्यात कोणता गुण आहे की हा योगी इतरांच्या कल्याणाचा विचार करतो. बरेचदा काय आहे, आपण आपल्याच कल्याण होईल किंवा माझ्या कुटुंबाचं, माझ्या समाजाचं, माझ्या देशाचं, माझ्या राज्याचं कल्याण होईल असे आपले विचार असू शकतील. पण हा योगी काय सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करतोय. तर हा गुण किती महत्वाचा आहे हे आपण समजू शकतो, कारण भगवंत याविषयी चर्चा करत आहेत. <clears throat> तर जेव्हा केव्हा आपल्याला दुःख होत असतं तेव्हा आपण काय कोणताही उपायाने आपलं ध्येय काय असतं, मला दुःख मुक्त व्हायचं आहे. काही धन देऊन मला हे काहीतरी पैसे देऊन मला या दुःखातून मुक्त व्हायचं आहे. काही औषध लावेन मी, औषध पोटात घेईन, त्याच्यावर पायावर लावेन, पाय दुखतोय, तर वेगवेगळे प्रयत्न करून आपलं ध्येय काय असतं, मला या दुःखातून मुक्त व्हायचं आहे. तर वैष्णवाचार्य हे उदाहरण देऊन समजवतात की जरा विचार करून तुम्ही पहा, तुम्ही दुसऱ्यांच्या दुःखाचं निवारण करण्यासाठी उत्सुक असता का? तर आपल्याला जर हा प्रश्न विचारला तर आपणही विचारात पडू. तर जो भक्त आहे तो काय आहे, जसा भक्तीमध्ये प्रगत होत जातो तसतसं तो काय करतो आहे, भगवंतांची भक्तिमय सेवा अधिकाधिक जास्तीत जास्त करतो आहे. आणि भगवंतांच्या सेवेत अधिक काळ राहिल्यामुळे त्याला खूप आध्यात्मिक आनंद प्राप्त व्हायला लागतो, सुख मिळायला लागतं. तर असा हा भक्त आहे, त्याचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो. आणि असा हा भक्त जेव्हा जगताकडे बघतो तर त्याच्या लक्षात येतो की हे सगळे जे लोक आहेत ते भक्ती करत नाही आहेत. मी सुद्धा जेव्हा भक्ती करत नव्हतो तेव्हा मी खूप दुःखी होतो, आणि आता मी बघतोय की हे लोक आहेत हे भक्ती करत नाही आहेत तर ते पण दुःखी आहेत. आणि आपल्या सगळ्यांना भवरोग हा एक रोग झालेला आहे. तर भवरोग म्हणजे काय आहे, भव म्हणजे होवो, संस्कृत शब्द आहे. तर पुन्हा पुन्हा आपण एका चक्रात अडकत आहोत, तिथे सारखं हे होतंय ते होतंय, जन्म होतो आहे, मनुष्य वाढतो, काही काळाने रोग होतात, त्याला म्हातारपण येतं आणि मग शेवटी मृत्यू होतो. तर जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात हा जीव सारखा सारखा वेगवेगळे देह घेत फिरतो आहे, त्याला म्हटलं जातं भवरोग. आणि भवरोग जेव्हा होतो आहे तेव्हा मनुष्याला, या जीवाला खूप त्रास होतो आहे. पण या भवरोगाची औषधी हरिनाम औषधी या भक्ताला सापडली आहे. जसं एक वाक्य आहे ना की विठ्ठलासारखा धन्वंतरी नाही आणि हरिनामासारखी औषधी नाही, तुकाराम महाराज सांगतात. तर हा भक्त जाणतो की भवरोगावर उपाय म्हणून मला हे हरिनाम औषधी मिळाली आहे, तर ती औषधी प्राप्त करून मी सुखी होतो आहे, मी दुःखमुक्त होतो आहे, तर इतरांनाही ती मी वाटली पाहिजे. <clears throat> तर म्हणून असा भक्त आहे तो भक्तीचा प्रचार करायला लागतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. तर आपण आता उद्याच्या भागात हे उरलेलं गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली, ते सगळं पुढे वाचणार आहोत. तर विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.